नमस्कार मित्रांनो, आज अब्दुल लाटेचा कल्लेश्वर यात्रेनिमित्ताचं मैदान होतं आणि ह्या मैदानामध्ये जनरल गटाचा आज जनरल गट हा आयोजित केला होता आणि ह्याच्यामध्ये युनिकॉर्न गाडी ही बक्षीस होती जनरल गटासाठी आणि जवळजवळ पाच ते सात गाड्यांची नोंद झाली होती. अतिशय चांगल्या पद्धतीने मैदान झालं आणि ह्या मैदानामध्ये मित्रांनो ह्या दोन बैलांची एक नंबरसाठी पात्रता ठरली. एक नंबर अतिशय चांगली गाडी पळाली. तर आपल्यासोबत रॉकेट बैजा मानकापूरचा आणि बाशिंग भवरा जुना बैल, ही दोन बैल आहेत मित्रांनो. बघूया गाडी आज कशी पळाली. गाडीवान पण आपल्यासोबत आहेत. आणि नमस्कार.
नमस्कार.
हे मित्रांनो आहेत सुनील दादा, रॉकेट बैजाचे मालक. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल या जोडीबद्दल, कसं झालं मैदान?
नाही, अतिशय चुरशीचं एकदम एक नंबरचं मैदान, बिना मेजॉरिटी बॅटरी वगैरे रास्त मैदान केलं, त्याबद्दल पहिल्यांदा मी कल्लेश्वर यात्रा कमिटी यांचं मनापासून आभार व्यक्त करतो.
बरोबर.
खरोखर एकदम चांगलं एकदम कंडक्यानं मैदान केलेलं आहे, त्यामुळे गाड्या सगळ्या टॉपच्याच होत्या. हार जीत ही असते, पण आपल्या बैलाने चांगली एकदम चुरशीची लढत केली आणि एक नंबर घेतला, त्याबद्दल मी यात्रा कमिटीचं मी या ठिकाणी सर्व बैल प्रेमी व रॉकेट प्रेमी व आपले हॅलो बुबनाळे मालक, आमचे बुबनाळे मालक आहेत, या सर्व आपल्या रॉकेट बैजा प्रेमी बुबनाळे मालकांच्या सर्व बैल प्रेमी व या ठिकाणी सर्व शर्ती शौकीनांचं मी या ठिकाणी अभिनंदन व्यक्त करून थांबतो.
दादा,
एक
आणि काय सांगाल या जोडीबद्दल, परसुदादाबद्दल काय सांगाल, गाडी कशी चालवली काय?
कसं आहे, परसुदादांचं गाडी आहे, म्हणजे जी गाडी चालवतात का नाही त्यांचं तर नादच करायचं नाही. गाडीवर एकदम सुपरफास्ट आहे आणि विना बॅटरी विना मेजॉरिटीमध्ये परसुदादा किंग आहे त्याबद्दल. आणि भविष्यात पण तुम्हाला दिसून येईल की परसुदादांचं गाडी हाकणं काय असते हे समोरच लगेच दिसून येईल ह्या सगळ्या गोष्टी. त्यामुळे गाडीवाल्याबद्दल सांगण्यासारखं भरपूर काय आहे, पण या ठिकाणी परसुदादांनी जे काय चुरशीचं मैदान केलं आणि गाडी एक केली, प्रथमतः त्यांचं पण मी या ठिकाणी अभिनंदन व्यक्त करतो.
आज भैया पण आपल्यासोबत. भैया नमस्कार. नमस्कार भैया.
नमस्कार नमस्कार.
काय सांगाल आज मोठ्या मैदानाला परत एकदा नवीन आज चेहरा बघायला मिळाला?
आज मानकापूरचा बैल घालून आम्ही ह्या मैदानाला आलो आणि आमची गाडी नंबर झाली एक.
हा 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 हा
ह्याच्या अगोदर आमचा गाडीवान शानूरबाई हाणत होता, तिने सुद्धा नंबर भरपूर जागी आम्ही केला आहे.
बरोबर. होय
बाशिंगबोरा हा पहिल्यापासूनच पळतो मोठ्या मोठ्या मैदानामध्ये, तर ह्या मैदानामध्ये आम्ही रॉकेट फुल्या घालून पळवायचा आमचा निर्णय झाला आणि या निर्णयामध्ये परसो आगळगाव यांचा सिंहाचा वाटा आहे.
होय बरोबर. होय
तिने गाडी स्वतः आणून त्यांच्यापाशी बैल असल्यामुळे आमचा बैल जोडणा करून आम्ही आज ह्या अब्दुल लाटाला नंबर एक झाली आमची गाडी.
बरोबर. बऱ्याच मोठ्या मोठ्या मैदानात बऱ्याच मोठ्या मैदानात बाशिंग भवरांनी नाव केले आणि त्याच्याबरोबर हरण्यासोबत पळला, बऱ्याच मैदान बैलांच्या सोबत पळला. आणि रॉकेट बद्दल काय सांगाल?
रॉकेट बैल हा चांगलाच बैल म्हणायला लागेल, कारण आता या मोठ्या मैदानामध्ये नंबर करणे एवढं सोपं नाही, तरी सुद्धा आज या बैलानं आणि बाशिंगबोराच्या ह्याच्यावर येऊन गाडी आपली नंबर झाली.
हा हा होय बरोबर. आज बाशिंग भवरा अ गटात पोहतोय हे सगळ्यांनीच बघितले, परंतु बाश जो रॉकेट पाहिजे तो ब गटातला बैल आहे आणि कधी कधी तर जनरलला पोहतोय. आणि हे पैर हे पैऱ्याचं कसं काय काय म्हणजे सुचलं तुम्हाला, कारण हे पैरे केल्यानंतर एक वेगळं बघायला मिळेल काय?
ह्याच्या अगोदर पट्टणकुडीला अ, शानूरबाईनं जोडणा करून आमची गाडी एक झाली होती तिथं.
हा.
त्याच हिशोबाने मी अ, पट्टा हा लांब आहे आणि असल्यामुळं आणि अनेकदा परत हा जोडी पळावी म्हणून मी ही जोडणा केली होती.
बरोबर. चालेल दादा, अं, भैया तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, आज मित्रांनो आपल्यासोबत परसुदादा पण आहेत, गाडीतले गाडीवान, अतिशय चांगल्या पद्धतीने गाडी आणली.
आज
परत काय सांगाल या जोडीबद्दल, कशी पाहिली आज पूर्ण पट्टा?
गाडी पट्टणकुडला जोरात पडलेली, त्या हिशोबानं आज बी देखील ती जोरात पडली आणि पंचांनी मैदान काय अति करेक्ट केल्यामुळे काय अडचण नाही.
बरोबर बरोबर. आणि काय सांगाल कमिटीबद्दल, की कारण की कसं आहे कोल्हापूर भागात जे मैदान घाण होते अशी बऱ्याच लोकांची अफवा आहे, तर काय चांगलं झालं?
नाही, आज आज तर मैदान चांगलं झालं. हो, एक नंबर.
बरोबर. आणि बाशिंग बोऱ्याबद्दल आणि रॉकेटबद्दल आणि काय सांगा?
त्यांची गाडी फिटिंग पळतं.
फिटिंगच पाहिजे.
हा,
तर बऱ्याच दिवसानंतर ना तुमचा पण आज मोठ्या मैदानाला विजय मिळाला, त्या त्या आनंदाबद्दल काय सांगा?
काय आता बैल पळली म्हणताना आनंद झाला.
बरोबर. तर मित्रांनो अतिशय चांगल्या पद्धतीनं यात्रेचं मैदान हे पार पडलेलं आहे. तर मित्रांनो अशीच एक नवीन मैदान आणि नवीन मुलाखत घेऊन आपण लवकरच येऊया. धन्यवाद.